Everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण येस नो टाईप क्वेश्चन म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न, जे आपण बऱ्याच वेळेला रोजच्या बोलण्यामध्ये आपण वापरत असतो, ते प्रश्न इंग्रजीतून कसे विचारायचे, त्याचप्रमाणे जर एखाद्याने आपल्याला अशा प्रकारचा प्रश्न इंग्रजीतून विचारला तर मग त्याला आपण उत्तर कसे द्यायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर इथे बघा, मी आता अशा प्रकारचे रोजच्या बोलण्यातील काही प्रश्न लिहिलेले आहेत. हा फर्स्ट आहे, ती इंग्रजी बोलते का? आता एखाद्या वेळेस आपण एखाद्याला विचारत असतो, इंग्लिश मीडियमला असेल एखादे विद्यार्थी, तर आपण विचारतो की मग तिला इंग्रजी बोलता येते का, ती इंग्रजी बोलते का? आता बघा, हा प्रश्न मग तुम्हाला इंग्रजीतून विचारायचा झाला तर कसा विचारणार? आधी तर हा प्रश्न कोणत्या काळातला आहे? बोलते का? बोलते म्हणजेच हा वर्तमान काळातला प्रश्न आहे. मग अशा प्रकारचे जेव्हा प्रश्न विचारायचे असतात तेव्हा त्याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे? सुरुवातीला तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा अशा प्रकारचे हो नाही स्वरूपाचे प्रश्न असतात तेव्हा त्याची सुरुवात कशाने होत असते? क्रियापदाने होत असते. मग आता हा जो प्रश्न आहे तो प्रश्नसुद्धा कशाने सुरू होणार आहे? क्रियापदाने सुरू होणार आहे. तर सर्वात आधी आपण आता याचं स्ट्रक्चर लिहून घेऊ. आता याचं डू किंवा डज, do किंवा डज अशा क्रियापदाने हा वर्तमान काळातील प्रश्न असल्यामुळे याची सुरुवात होणार आहे. म्हणजेच बी व्हर्ब किंवा आपण बी व्हर्ब, त्याचप्रमाणे आपण मॉडल व्हर्बने सुद्धा, जर तसं वाक्य असेल तर मॉडल व्हर्बने सुद्धा याची या प्रश्नाची सुरुवात करता येते. त्याचप्रमाणे to do, to be, to be म्हणजेच काय, एम is R यासारख्या क्रियापदाने सुद्धा अशा प्रकारच्या प्रश्नांची सुरुवात होत असते. तर आता हा प्रश्न तयार करताना सुरुवातीला आपण डू किंवा डज वापरणार आहोत, म्हणजेच ऑक्झिलरी व्हर्ब आहे ते. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता, आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते त्या वाक्यातील मेन व्हर्ब, मेन व्हर्ब आणि त्यानंतर सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे या प्रश्नाचं स्ट्रक्चर येणार आहे. आता बघा, आता डू वापरायचं का डज वापरायचं? मग आता इथे काय आहे, सब्जेक्ट काय आहे ते बघून आपल्याला वापरावं लागेल. सब्जेक्ट आहे ती, म्हणजेच काय तर शी. मग शी नंतर आपण डज वापरत असतो, म्हणून या क्रियापदाची सुरुवात कशाने होणार आहे तर डजने. डज नंतर सब्जेक्ट कर्ता काय आहे ती, म्हणजेच इथे काय येणार आहे डज she. आता मेन व्हर्ब बघायचं, म्हणजे मुख्य क्रियापद कोणतं आहे, बोलते, म्हणजेच मूळ मूळ क्रियापद आहे बोलणे. मग त्यासाठी आपण काय वापरतो, स्पीक हा शब्द वापरतो, म्हणून आपण इथे तो त्याच्या मूळ रूपातच लिहिणार आहोत, डज she speak. आणि राहिलेला शब्द काय बोलते, इंग्रजी, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत, इंग्लिश.
आणि शेवटी मग question mark. Does she speak English म्हणजे ती इंग्रजी बोलते का, असं तुम्हाला जर इंग्रजीतून विचारायचं असलं तर अशा प्रकारे विचारू शकता. आणि तुम्हाला जर एखाद्याने प्रश्न विचारला असा की ती इंग्रजी बोलते का, Does she speak English, मग याचं उत्तर तुम्ही कसं देणार हे सुद्धा तुम्हाला माहिती हवं. आता तुम्हाला जर असं सांगायचं असलं येस, मग काय लिहिणार तुम्ही? हो, येस आणि क्रियापद घ्यायचं मग एस सी सॉरी कर्ता घ्यायचा शी आणि हे सहायकारी क्रियापद घ्यायचं डज. म्हणजेच अशा प्रकारे तुम्ही येस she does एकदम शॉर्टमध्ये असं उत्तर तुम्हाला देता येते, हो किंवा नाही. म्हणूनच त्याला येस नो टाईप स्वरूपाचे प्रश्न म्हणतात, हो नाही स्वरूपाचे प्रश्न म्हणतात की त्याचे उत्तर फक्त शॉर्टमध्ये आपण देत असतो. Yes she does. आता ह्या क्रियापदाने याची सुरुवात झालेली आहे म्हणून स कर्त्यानंतर आपल्याला हेच क्रियापद वापरायचं असते, येस she does. आणि जर तुम्हाला नो असं सांगायचं असलं तर ते कसं लिहिणार, मी इथेच लिहिते आता नो, परत असंच घ्यायचं सी आणि आपल्याला नाही सांगायचं आहे म्हणजे डज not. मग आता याचं संक्षिप्त रूप घेऊ आपण, D O E S N T, no she doesn't. अशा प्रकारे तुम्ही मग उत्तर देऊ शकता. म्हणजे आपण काय केलं की हा प्रश्न तुम्हाला विचारायचा असला तर तो प्रश्न मग स्ट्रक्चरनुसार आपण इथे तयार केला, तो कसा विचारला पाहिजे. त्यानंतर जर एखाद्याने तुम्हाला प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला देता यायला पाहिजे. म्हणजेच येस सांगायचं असलं तर अशा प्रकारे द्यायचं, नो सांगायचं असलं तर अशा प्रकारे तुम्ही मग ते उत्तर देऊ शकता. आता पुढचं बघा, पुढचा प्रश्न आहे तुझ्याकडे पेन आहे का? बघा हा प्रश्न पण आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो, कुठेही बाहेर गेलो, ऑफिसमध्ये, कार्यालयात, कुठे पेन नसला तर आपण विचारतो की तुझ्याकडे पेन आहे का, आपल्याकडे नसला तर. मग आता हा प्रश्न तुम्हाला हा सुद्धा मग तुम्हाला विचारता आला पाहिजे. आता पेन आहे का, आहे म्हणजेच हा सुद्धा वर्तमान काळातलाच प्रश्न आहे. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे, तर सुरुवातीला इथे जसं घेतलं आपण तसंच इथे सुद्धा डू किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद आपल्याला घ्यावं लागणार आहे. आणि सेम असं स्ट्रक्चर येणार आहे, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता येणार आहे, त्यानंतर येणार आहे मेन व्हर्ब म्हणजेच मुख्य क्रियापद आणि त्यानंतर शेवटी क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर येणार आहे. आता बघा, आता इथे डू वापरायचं का डज, आता कर्ता बघायचं, मग कर्त्यानुसार हे वापरायचं असतं. तुझ्याकडे, आता तूसाठी आपण तर यू वापरत असतो, म्हणून आपण इथे यू नंतर काय वापरत असतो, डू वापरत असतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात आपण कशाने करणार आहोत, डू. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे सब्जेक्ट, तुझ्याकडे म्हणजेच आपण इथे लिहिणार आहोत यू. आता मेन वर्ब, तुझ्याकडे पेन आहे का. मग आता एखाद्याकडे एखादी वस्तू आहे किंवा असणे यासाठी आपण हॅव हे क्रियापद वापरत असतो, म्हणून इथे सुद्धा काय येणार आहे, do you have. नंतर काय आहे का, तर पेन आहे का, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, do you have a pen.
बघा, आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क द्यायचं असतं. तुझ्याकडे पेन आहे का? मग तुम्ही इंग्रजीतून असं विचारू शकता, Do you have a pen? असं तुम्ही विचारू शकता. पण एखाद्याने दुसऱ्याने जर तुम्हाला हा प्रश्न विचारला की Do you have a pen, मग तुम्ही याचं उत्तर कसं देणार? जर तुमच्याकडे असलं पेन असला तर मग तुम्ही उत्तर कसं देणार? असला तर येस. आता इथे बघा, आता इथे आपण काय लिहिणार आहे? समोरचा तुम्हाला काय विचारणार आहे? तुझ्याकडे पेन आहे का? मग तुम्ही मराठीतून याचं उत्तर कसं येणार? हो, माझ्याकडे आहे. माझ्याकडे असं म्हणणार ना, म्हणून तुम्ही येस I. आता याचा आन्सर कसं येणार आहे? ज्या क्रियापदाने प्रश्नाची सुरुवात झालेली आहे तीच आपण कर्त्यानंतर इथे लिहिणार आहोत. येस I do. किंवा तुम्ही काय म्हणणार नाही तर येस I have हे चुकीचं आहे. ज्या क्रियापदाने प्रश्नाची सुरुवात झालेली आहे तेच इथे आपल्याला घ्यायचं असते, येस I do. आणि जर नसला तर तुम्ही याचा आन्सर कसं देणार मग? No I don't. I don't have असं पण तुम्ही देऊ शकता, पण आपण इथे शॉर्टमध्येच I don't have म्हणजे माझ्याकडे नाही आहे, नो I don't असं तुम्ही मग उत्तर देऊ शकता. म्हणजे जसा तुम्हाला प्रश्न बनवता बनवता आला पाहिजे त्याचप्रमाणे तुम्हाला एखाद्याने इंग्रजीतून प्रश्न विचारल्यानंतर त्याचं ॲन्सरसुद्धा देता यायला पाहिजे. आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट काय आहे? तू आज कामावर जाशील का? बघा आता हा प्रश्न कोणत्या काळातला आहे तो आधी बघायचा. जाशील का? तू आज कामावर जाशील का? म्हणजेच हा जाशील का म्हणजे भविष्य काळातला प्रश्न आहे. म्हणजेच हा प्रश्न हा जो प्रश्न आहे तो भविष्य काळातला असल्यामुळे सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण काय वापरणार आहोत? भविष्यकाळात आपण विल वापरत असतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? विलने होणार आहे. किंवा कामावर जाशील का याच्याऐवजी तुम्ही तू आज बाजारात जाशील का, तू आज दुकानात जाशील का, असं कामावर ऐवजी इथे वेगवेगळे कोणतेही शब्द आले तरी हा प्रश्न अशाच प्रकारे बनणार आहे. बघा आता सुरुवातीला तर विल हे सहाय्यकारी क्रियापद आपण वापरणार आहोत. त्यानंतर काय घ्यायचं असते? कर्ता, म्हणजेच सब्जेक्ट लिहिणार आहे मी इथे कर्ता. त्यानंतर मेन मेन वर्ब म्हणजेच काय? मुख्य क्रियापद. त्यानंतर शेवटी आपण क्वेश्चन मार्क देणार आहोत. बघा आता विल सुरुवातीला आपण घेणारच आहोत कारण इथे भविष्यकाळातला प्रश्न आहे. त्यानंतर कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण यू वापरत असतो म्हणून आपण इथे यू घेणार आहोत. Will you. आता मेन वर्ब कोणता आहे? जाशील का, जाणे. त्यासाठी आपण काय वापरत असतो? गो वापरत असतो. मग ते तसंच जसं घ्यायचं आहे मेन वर्ब आपल्याला. Will you go, तू जाणार आहेस का? कुठे? आज कामावर, म्हणजेच गो टू वर्क, कामावर म्हणून आपण इथे टू वर्क. आणि आजसाठी आपण काय वापरतो मग?
today? अशा प्रकारे हा प्रश्न तयार होणार आहे. Will you go to work today? तू आज कामावर जाशील का? अशा प्रकारे. किंवा बाजार असलं तर इथे कसं आहे, Will you go to the market today? तू आज बाजारात जाणार आहे का? Will you go to the shop today? तू आज दुकानात जाणार आहे का? अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे मग इथे प्रश्न तयार करू शकता. आता मग याचं उत्तर जर तुम्हाला असं विचारलं की तू आज कामावर जाणार आहे का, मग आता याचं ॲन्सर कसं येणार आहे? येस जर म्हणायचं हो तर मग येस, आता इथे यू आहे, तुम्हाला विचारलेलं आहे, मग तुम्ही उत्तर देताना कसं हो मी जाणार, म्हणून इथे आय येणार. आय आणि प्रश्नाची सुरुवात विलने, म्हणून इथे तुम्ही विलच वापरायचं आहे. Yes I will. किंवा नाही जर सांगायचं असलं तर मग कसं म्हणणार? नो I, आता याचं will not येते ना नकारार्थी, मग विल नॉटचं संक्षिप्त आपण इथे काय लिहिणार आहोत? संक्षिप्त रूप वोंट. No I won't. अशा प्रकारे मग तुम्ही ॲन्सर देऊ शकता. म्हणजे तुम्हाला जसा प्रश्न बनवता आला पाहिजे त्याचप्रमाणे तुम्हाला एखाद्याने जर असा प्रश्न विचारला तर त्याचं ॲन्सरसुद्धा देता यायला पाहिजे, म्हणून मी इथे त्याचे ॲन्सरसुद्धा लिहित आहे. आता नेक्स्ट बघा, तू इंग्रजी बोलू शकते का? बघा आता आपण एखाद्याला विचारतो किंवा मुलगी असेल, विद्यार्थिनी असेल तर आपण तिने क्लास वगैरे लावलेला असेल तर आपण तिला लगेच विचारतो की तू इंग्रजी बोलू शकते का? मग आता तर बघा, आता हा प्रश्नसुद्धा येस नो, पूर्ण येस नो टाईपचेच क्वेश्चन आहे. आता याची सुरुवातसुद्धा कशाने होणार आहे? क्रियापदाने. पण आता इथे आधी बघून घ्यायचा, हा तर वर्तमान काळातलाच प्रश्न आहे. शकते का, शकणे यासाठी आपण कॅन हा शब्द वापरत असतो. कॅन हे काय आहे मग? मॉडल वर्ब आहे. मॉडल वर्बविषयीसुद्धा मी तुम्हाला बऱ्याच मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा सांगितलेल्या आहे, वेगवेगळे जे मॉडल वर्ब असतात त्याविषयी. मग आता इथे शकते, शकणे यासाठी आपण can, can हा शब्द वापरत असतो. मग याची सुरुवात कशाने होणार आहे? स्ट्रक्चर लिहून घेऊ आधी. कॅनने होणार आहे. कॅन या मॉडल वर्बने होणार आहे, म्हणजे मॉडल वर्बने सुद्धा अशा प्रश्नांची सुरुवात आपण करू शकतो, कारण इथे शकते आलं आहे, शकण्यासाठी आपण कॅन वापरतो म्हणून. त्यानंतर कर्ता घ्यायचा असतो, सब्जेक्ट. बघा कॅन नंतर काय वापरायचं आहे? स्ट्रक्चर सेम येणार आहे, सब्जेक्ट. त्यानंतर काय येणार येणार आहे? मेन वर्ब, मूळ क्रियापद, मेन वर्ब. त्यानंतर राहिलेले शब्द तर आपण घेतोच, क्वेश्चन मार्क देणार आहोत. आता बघा कॅन घ्यायचं सुरुवातीला म्हणजे शकणे, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? Can you. नंतर मेन वर्ब कोणता आहे? मुख्य क्रियापद कोणतं आहे? बोलू शकते का, बोलणे. मग बोलण्यासाठी आपण स्पीक वापरतो, ते मेन वर्ब आपल्याला जसं जसं घ्यायचं असते. Can you speak, तू बोलू शकते का? काय बोलू शकते का? तर इंग्रजी, म्हणून इथे आपण काय घेणार आहोत? इंग्लिश.
आणि शेवटी मग question mark. Can you speak English? तू इंग्रजी बोलू शकते का? आता एखाद्याने आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे, मग याचं ॲन्सर कसं देणार तुम्ही? हो, मी बोलू शकते. येस, नंतर यू आहे, तू म्हटलं आहे म्हणून आपण आन्सर देताना कसं देणार? हो, मी शकते, बोलू शकते. येस I, याची सुरुवात आहे ती कॅनने झालेली आहे म्हणून याचं ॲन्सरसुद्धा आपण येस I can असं द्यायचं. आणि जर आपल्याला नो म्हणायचं असलं की नाही, अजून तरी मला बोलता येत नाही, नो I आणि कॅनॉटचं संक्षिप्त रूप आपण घेणार आहोत इथे कांट. नो I can't. बघा, नाही, मी बोलू शकत नाही, त्या शॉर्टमध्ये द्यायचं नो I can't, bus. I can't. इथे स्पीक पण बोलू शकता तुम्ही, नो I can't speak, पण शॉर्टमध्ये ही ट्रिक आहे की फक्त असं सांगायचं no I can't, yes I can, अशा प्रकारे मग तुम्ही ॲन्सर देऊ शकता. आता बघा लास्ट क्वेश्चन बघा कोणता आहे. तू विद्यार्थी आहेस का? बघा आता असा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे एखाद्याला, तर हा प्रश्न कसा विचारणार? वर्तमान काळातला प्रश्न आहे हा. तू विद्यार्थी आहेस का? आता बी व्हर्ब वापरणार आहोत आपण इथे आर, म्हणजे बी व्हर्ब एम is आरने सुद्धा अशा प्रकारची अशा प्रकारच्या प्रश्नांची सुरुवात आपण करत असतो. मग इथे आपण आर वापरणार आहोत. आर का वापरला आहे इथे? कारण इथे तू आहे, तूसाठी आपण यू इंग्रजीत वापरत असतो आणि यू नंतर आपण आर वापरत असतो, म्हणून मी इथे आर लिहिलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असतो? सब्जेक्ट, कर्ता, त्यानंतर काय? मेन वर्ब आणि नंतर मग शेवटी क्वेश्चन मार्क किंवा राहिलेला प्रश्न, राहिलेला वाक्याचा भाग असेल तर तो नंतर आपण घेत असतो इथे मेन वर्ब नंतर. सर्वात आधी तर आपण घेऊ आर, नंतर कर्ता कोणता आहे? तू, तूसाठी आपण यू वापरतो, आर यू. आता इथे मेन वर्ब आहे का? नाही आहे. मग तू आहेस का, कोण आहेस का, तर विद्यार्थी आहेस का. मग विद्यार्थीसाठी आपण प्रश्न शब्द वापरतो स्टुडंट. बघा शेवटी क्वेश्चन मार्क. इथे मेन वर्ब नसल्यामुळे आपण डायरेक्ट इथे ऑब्जेक्ट घेतलेला आहे. Are you a student? तू विद्यार्थी आहेस का? आता याचं ॲन्सर एसने द्यायचं म्हटलं तर एस, आणि यू असला तू आहेस का, हो मी आहे, मग मी साठी आपण आय वापरतो, येस I. आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की आय नंतर मग आपण आर वापरतो का? आता मी वरच्या प्रश्नांमध्ये सांगितलं की ज्या क्रियापदाने प्रश्नाची सुरुवात झालेली असेल तोच मग कर्त्यानंतर घ्यायचा असतो, पण मग इथे आय आलेला आहे, मग आय नंतर आपण आर कधीच वापरत नाही वर्तमान काळात. आपण आय नंतर काय वापरतो? एम वापरत असतो. म्हणून इथे काय घ्यायचं आहे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एस I am, हो मी आहे.
आर जरी असलं तरी आय नंतर आपण आर कधीच वापरत नाही, एम वापरतो, म्हणून इथे एम घ्यायचा. आणि जर आपल्याला नो म्हणून सांगायचं असलं, नाही, नो I am not असं घ्यायचं मग बोलताना, नो I am not, नाही मी नाही आहे. अशा प्रकारे मग तुम्ही याचा ॲन्सर देऊ शकता. पण हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही कायमस्वरूपी की आरने जरी सुरुवात झालेली असली तरी आय नंतर आपण एमच वापरायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हो किंवा नाही स्वरूपाची जी रोजच्या बोलण्यातले आपले प्रश्न असतात ते इंग्रजीतून कसे विचारायचे आणि जर एखाद्याने आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न विचारले तर मग त्याला आपण उत्तर कसं द्यायचं, ॲन्सर कसं द्यायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. Thank you.